महायुती समन्वय समितीत महामंडळ वाटप पूर्ण. महामंडळ अध्यक्षपदासाठी नाराज आमदारांचा लॉबी. कोंढव्यातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये तरुणीवर बलात्कार, कुरिअर बॉय असल्याचं सांगत आरोपीचा सोसायटीमध्ये प्रवेश. पोलिसांच्या 10 टीमकडून आरोपीचा शोध सुरू. रायगड जिल्ह्यातील नाणेमाची धबधब्यावर गिर्यारोहकांनी जीवघेणे केले स्टंट. धबधब्याच्या लगत असलेल्या 2 डोंगरांवर दोरखंड बांधून केली स्टंटबाजी. खडकवासला धरणातून वाढला विसर्ग. पुणे शहरातल्या नद्यांच्या पातळीमध्ये वाढ. भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. गोवा पुणे विमानाच्या खिडकीची फ्रेम निखळली. विमान 23,000 फूट उंचीवर असताना घडली घटना. विमानातील हा व्हिडिओ व्हायरल. घाणा एअरपोर्टवर पंतप्रधान नरेंद्र मोदींना 21 तोफांची सलामी. मोदींना घाणातील सर्वोच्च सन्मान. दोन्ही देशांमध्ये 4 सामंजस्य करार. तर मोदी आज घानाच्या संसदेला करणार संबोधित. किश्तवाडा भागामध्ये सुरक्षा बल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. सुरक्षा दलानं कंजनमांडू भागामध्ये जैशच्या 2 दहशतवाद्यांना घेरलं. परिसरात सर्च मोहीम. अमरनाथ यात्रेला आजपासून सुरुवात. काही वेळेतच अमरनाथ शिवलिंगाचं होणार पहिलं दर्शन. बालटाल आणि पहलगाम इथून भाविकांची पहिली तुकडी शिवलिंगाच्या दर्शनासाठी रवाना. पुणे मेट्रोच्या दोन्ही मार्गिकेवर प्रवासी संख्येमध्ये वाढ. जून महिन्यात 52,57,000 प्रवाशांनी केला प्रवास. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.